देशात निवडणुकीचं बिगुल वाजले. महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवारही जाहीर होऊ लागलेत. अशातच काँग्रेसला महाराष्ट्रात मोठा धक्का बसलाय. विदर्भातील रामटेक लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरलं आहे आणि याचमुळे काँग्रेससमोर मोठा पेच निर्माण झालाय. नेमकं हे प्रकरण काय आहे हेच आपण व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. रामटेक लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. काँग्रेसने रश्मी बर्वे यांना इथून उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्या जोरात प्रचार करताना दिसून आल्या. त्यांना उमेदवारी मिळणार हे समजताच सत्ताधाऱ्यांनी बर्वे यांच्या जात प्रमाणपत्राचे प्रकरण उकरून काढल्याचा आरोपही त्यांनी केला होता. राज्य माहिती आयुक्त नागपूर खंडपीठ यांच्याकडे सुनील साळवे यांच्यामार्फत तक्रार करण्यात आली होती. राज्य माहिती आयुक्तांनी बर्वे यांचे जात प्रमाणपत्र व त्या संदर्भातील कागदपत्र तपासण्याचे आदेश पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांना दिले होते. बर्वे यांनी राज्य माहिती आयोगाविरुद्ध उच्च न्यायालयात दाद मागितली. माहिती आयुक्तांनी कार्यकक्षेच्या बाहेर जाऊन दोन्ही आदेश दिल्याचा निकाल न्यायालयाने दिला. त्यामुळे आयुक्तांनी आपले आदेश मागे घेत असल्याचं न्यायालयाकडे स्पष्ट केलं. त्यानंतर उच्च न्यायालयाने आयुक्तांचे दोन्ही आदेश रद्द करून याचिका निकाली काढली. राज्य आयुक्तांनी त्यांचे आदेश मागे घेताच सुनील साळवे यांनी राज्याच्या सामाजिक न्याय विभागाकडे बर्वे यांच्या जात वैधतेबाबत तक्रार केली. या विभागाच्या उपसचिवांनी या तक्रारीची तातडीने दखल घेतली. 24 तासात उपसचिवांनी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती नागपूरला पत्र पाठवले आणि रश्मी बर्वे यांनी जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी दिलेली कागदपत्र तपासण्याचे आदेश दिले. त्यावर निर्णय देत जात वैधता पडताळणी समितीने त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र रद्द केले. आता घडलेल्या या सर्व प्रकारानंतर ज्या प्राधिकृत अधिकाऱ्यांनी जात प्रमाणपत्र दिलं तेच अधिकारी प्रमाणपत्र अवैध कसे ठरू शकतात असा सवाल रश्मी बर्वे यांनी केलाय. या प्रकरणी रश्मी बर्वे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती, पण त्यावर तातडीनं सुनावणी घेण्यास कोर्टानं नकार दिलाय. त्यांच्या याचिकेवर आता सोमवारी सुनावणी होणार आहे. न्यायालयातून त्यांना दिलासा मिळाला तर ठीक, नाहीतर त्यांना ही निवडणूक लढवण्यापासून मुकावं लागणार आहे. अवैध जात प्रमाणपत्रामुळे त्या येणाऱ्या निवडणुकीत अपात्र ठरणार आहेत. तर डमी उमेदवार म्हणून बर्वे यांचे पती श्यामकुमार बर्वे यांनीही उमेदवारी अर्ज सादर केलाय. त्यामुळे रश्मी बर्वे यांचा अर्ज अवैध ठरल्यास श्यामकुमार ही निवडणूक लढतील असंही सांगितलं जाते. पक्षाचा एबी फॉर्मही त्यांनी जोडलेला आहे.
ramtek हा विदर्भातील एक अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ समजला जातो. दरवर्षी नागपूरनंतर याच मतदारसंघाची सर्वाधिक चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं आहे. या मतदारसंघावर कायमच काँग्रेसचं वर्चस्व राहिल्याचं पाहायला मिळालं होतं. पण 1999 पासून शिवसेनेनं या वर्चस्वाला तडा देत मतदारसंघात बाजी मारली होती. 1999 आणि 2004 असे सलग दोन वेळा शिवसेनेचे सुबोध मोहिते इथून निवडून आले होते. दोन टर्म खासदार राहिलेले शिवसेनेचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने हे सध्या शिंदेंच्या शिवसेनेत आहेत. येणाऱ्या निवडणुकीत पक्षाने त्यांचं तिकीट कापून त्यांच्या जागी raju parve यांना संधी देत उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे शिवसेना विरुद्ध congress असा लढा इथं होणार आहे. त्यात आता rashmi barve यांच्या उमेदवारीबाबत वेगळाच तिढा निर्माण झाल्यानंतर महाविकास आघाडीची पुढची गणितं कशा प्रकारची असतील आणि मतदारसंघात कोणाचं वर्चस्व राहील हे पाहणं रंजक ठरणार आहे. याबाबत तुमचं मत काय ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी for the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.